मंगळवार दिनांक 22 एप्रिलच्या दुपारी जम्मू काश्मीरमधील पहलगाम परिसरामधील बैसरन या प्रसिद्ध गवताच्या मैदानामध्ये भारतीय पर्यटकांवरती पाकिस्तानी आतंकवाद्यांकडनं हमला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये एकूण 26 निर्गुण पर्यटकांची हत्या करण्यात आली. मृत पावलेल्या या 26 पर्यटकांपैकी 6 जण हे महाराष्ट्रामधले होते. या भ्याड दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानचं आतंकवादी संघटन लष्कर ए तोयबा यांनी घेतलेली आहे. पुलवामा हल्ल्यानंतर झालेला हा दुसरा मोठा हल्ला आहे. या हल्ल्यानंतर संपूर्ण भारतामधनं विविध हिंदू संघटनांमार्फत निषेध व्यक्त केला जात आहे. अनेक ठिकाणी मोर्चे देखील काढले जात आहेत. पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत संपूर्ण भारतामधनं विभिन्न प्रकारे आंदोलने केली जात आहेत व या भ्याड हल्ल्याचा निषेध केला जात आहे. Raigad जिल्ह्यातील खोपोली शहरामध्ये देखील आज संध्याकाळी सकल हिंदू समाजातर्फे एकत्र येऊन तसेच अनेक व्यापारी संघटना, अनेक राजकीय पक्ष व सर्वसामान्य नागरिक एकत्र येऊन या भ्याड आतंकवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. आज खोपोली शहरातनं निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक खोपोली येथे एकत्र येऊन सर्वांनी या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व भारतीयांना श्रद्धांजली अर्पित केली.
आणि त्याच्यानंतर आपला जे आत्ता जो ज्याच्यासाठी आपण जमा झालो तेच कार्यक्रम आपला संपेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाकिस्तान के मुस्लिम आतंकवादियों को, पाकिस्तान के मुस्लिम आतंकवादियों को जय जय श्रीराम.
भाषण किंवा विचार करून असं आलेलो नाहीये, पण सामान्य भारतीयाशी बोलत असताना जे त्याच्याकडनं आलेले विचार आहेत ते तुमच्यासमोर पुढच्या 5 ते 10 मिनिटात ठेवतोय. आपण सर्वांनी एक जोरात घोषणा देऊया. भारत माता की वंदे हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.